नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Auto Gyaan Marathi यूट्यूब चॅनलवरती. आज आपण घेऊन आलेलो आहे कियाचं एच टी एक्स मॉडेल, जे की पेट्रोलमध्ये असणार आहे. यामध्ये तुम्हाला डिझेल ऑप्शन आणि टर्बो पेट्रोल पण बघायला भेटतं. पॉवर फिगर जर बघितलं आपण तर डिझेलमध्ये आपल्याला वन पॉईंट फाय लिटरचं डिझेल इंजिन बघायला भेटतं. वन पॉईंट फाय लिटरचं पेट्रोल, दोन्ही पण सेम आहे, फक्त टॉर्कमध्ये फरक आहे. पॉवर जर बघितलं तर एकशे पंधरा बी एच पी दोन्हीमध्ये बघायला भेटतं. आणि टॉर्क जर बघितला तर पेट्रोल मॅन्युअलमध्ये आपल्याला किंवा petrol one point five litre natural naturally aspirated इंजिनमध्ये आपल्याला एकशे चव्वेचाळीस न्यूटन मीटरचा टॉर्क बघायला भेटतो. आणि तेच जर आपण डिझेलमध्ये गेलं तर दोनशे चव्वेचाळीस न्यूटन मीटरचा टॉर्क आहे. कंपनीचं क्लेम मायलेज आहे सेवन्टीन टू एटीन पेट्रोलमध्ये आणि डिझेलमध्ये जर बघितलं तर वीस पॉईंट समथिंग आहे. स्क्रीनवरती दाखवण्यात येईल. फ्रंट प्रोफाईल जर पाहिली ना आपण तर आपल्याला अशी काही डी आर एल्स बघ देण्यात आलेले आहेत. त्यानंतर इथे जर पाहिलं तर तीन असे हेडलॅम्प देण्यात आलेले आहे. त्यानंतर हॅलोजनमध्ये आपल्याला नॉर्मल इंडिकेटर बघायला भेटतात. अशी काही ग्लॉसी फिनिशमध्ये आपल्याला ग्रिल देण्यात आलेली आहे. त्यानंतर इथे जर पाहिलं तर कियाची बॅजिंग आहे. त्यानंतर इथे ड्युअल टोनमध्ये आपल्याला बंपर देण्यात आलेले आहे. आणि गाडीमध्ये फ्रंटला तुम्हाला चार पार्किंग सेन्सर आणि साईडला दोन, पलीकडे एक आणि अलीकडे एक, असे सहा पार्किंग सेन्सर आपल्याला फ्रंटला प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. त्यानंतर इथे जर पाहिलं तर फ्रेमलेस आपल्याला वायपर बघायला भेटतात इथं. आणि बाकी इलेक्ट्रॉनिकली फोल्डेबल ॲडजस्टेबल आपल्याला मिरर बघायला भेटतात, कीद्वारेच आपण त्याला हे करू शकतो. त्यानंतर इथे साईड प्रोफाईल जर आली, फॉग पण आपल्याला एस टी के मध्ये भेटत नाही, एस टी एक्समध्येच आपल्याला फॉगलॅम्प पण प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. या मॉडेलपासून आपल्याला फॉगलॅम्प स्टार्ट होतं. त्यानंतर बोनट ओपनिंगसाठी जर पाहिलं ना तर आपल्याला हायड्रॉलिक स्टड्स वगैरे देण्यात आलेले आहेत. जर पाहिलं पंधरा लाख एकोण पंधरा लाख एकोणसाठ हजारच्या किम एक शोरूम किमतीमध्ये आपल्याला S T X model provide करण्यात आलेलं आहे. हे आपलं I V T model आहे. जर तुम्ही नॅचरली ॲस्पिरेटरमध्ये गेला तर पंधरा लाख एकोणसाठ हजार आणि बाकी I V टीमध्ये एक शोरूम प्राईस आणि ऑन रोड प्राईस दाखवण्यातच येईल. नंतर हे काही आपल्याला नॅचरल ॲस्पिरेटेड इंजिन बघायला भेटतं. बाकी बोनट बे जर बघितला तर एकदम क्लीन आणि स्पेस पण भरपूर आहे, म्हणजे असं नॉर्मल एकदम एफिशियंट आहे. त्यानंतर बाकी फोर सिलेंडर इंजिन आहे. जर पाहिलं तर हायड्रॉलिक स्टड्स देण्यात आलेले. त्यानंतर साईड प्रोफाईल आपण चेकआउट करूया. साईड प्रोफाईलला जर आलं ना, आपण मॅन्युअल मॉडेल जर घेतलं एस टी एक्समध्ये तर आपल्याला सिक्स्टीन इंचचे स्टील व्हील्स बघायला भेटतात. स्टील व्हील्स म्हणजेच त्यामध्येच तुम्हाला अलॉयसारखी डिझाईन देण्यात आलेली आहे. आणि जर डिझेलमध्ये गेला तर तुम्हाला अलॉय बघायला भेटतं सेवन्टीन इंचेच. आणि तेच मॅन्युअल ऑटोमॅटिकमध्ये जर घेतलं तरी पण आपल्याला सेवन्टीन इंचचे अलॉय बघायला भेटतात. क्रिस्टल कट अलॉय येतात कियाचे. ते जर पाहिलं तर कियाची बेजिंग. त्यानंतर टायर प्रोफाईल जर पाहिली आपण तर दोनशे पंधरा साठ आर सतरा टायर प्रोफाईल देण्यात आलेली आहे. त्यानंतर ब्रेक जर बघितले तर ऑल फोर पॉवर आपल्याला डि डिस्क ब्रेक बघायला भेटतात. त्यानंतर मॅकफर्सनचे आपल्याला फ्रंटला सस्पेन्शन प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. तर क्लॅडिंग जर बघितली तर आपल्याला मॅट फिनिशमध्ये क्लॅडिंग बघण्यात आलेली आहे. इथे जर पाहिलं तर थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा आपल्याला गाडीमध्ये देण्यात आलेला आहे. मिररवरती इंडिकेटर प्रोव्हाइड करण्यात आलेले.
फ्लश डोर हँडल्स आपल्याला बेस मॉडेलपासून येतात. आणि इथे जर पाहिलं, बाकी ओव्हरऑल जर लुक पाहिला आणि डायमेन्शन वाईज सव्वीसशे दहा एम एमचा आपल्याला व्हील बेस प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. चार हजार चारशेच्या आसपास लेंथ गाडीमध्ये, हाईट स्क्रीनवरती दाखवण्यातच येईल. त्यानंतर इथे जर पाहिलं तर एक सिल्वर फिनिश देण्यात आलेली आहे, मॅट फिनिश आहे. रूफरेल आपल्याला या मॉडेलमध्ये ब्लॅक कलरचे बघायला भेटतात. त्यानंतर बॅक प्रोफाईल आहे. बॅकला पण आपल्याला एक सहा रिव्हर्स पार्किंग सेन्सर बघायला भेटतात, म्हणजे पार्किंगची चिंताच नाही आहे. इथे जर पाहिलं तर इथे बॅकला चार आणि साईडला इकडे एक आणि इकडच्या साईडला एक, असे सहा पार्किंग सेन्सर. किया कनेक्टची इथे बॅजिंग देण्यात आलेली आहे. का कनेक्ट किया कनेक्ट आपल्याला ऑप्शन देण्यात आलेला आहे या मॉडेलमध्ये. बॅक प्रोफाईल जर पाहिली तर ओव्हरऑल आपल्याला rear high mount stop lamp, shark fin antenna देण्यात आलेला आहे. त्यानंतर इथे सिल्वरची फिनिश आहे. वायपर, वॉशर, डिफॉगर सगळं काही आपल्याला या मॉडेलमध्ये बघायला भेटतं. त्यानंतर इथे जर पाहिलं तर कॅमेरा, कियाची बॅजिंग आहे आणि कनेक्टेड आपल्याला टेल लॅम्प प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. त्यानंतर इथे जर पाहिलं तर ड्युअल टोनमध्ये आपल्याला बंपर देण्यात आलेलं आहे. रिअर लाईट रिफ्लेक्टर वगैरे देण्यात आलेले आहे. इथे I V टीची बॅजिंग आहे. त्यानंतर बूट स्पेस जर चेक केला तर आपल्याला जुन्या सेल्टॉसमध्ये चारशे तेहतीस लिटरचं बूट स्पेस बघायला भेटायचं, पण या सेल्टॉस, नवीन लॉन्च झालेल्या सेल्टॉसमध्ये आपल्याला चारशे अठ्ठेचाळीस लिटरचं बूट स्पेस देण्यात आलेलं आहे. थोडा बूट स्पेस पण वाढवण्यात आला. एस टी एक्स मॉडेलमध्ये तुम्हाला सबवूफर पण देण्यात आलेलं आहे. सबवूफरची प्लेसिंग इथे देण्यात आलेली आहे. बाकी पार्सल ट्रे वगैरे तर आहेच. त्यानंतर इथे लाईट वगैरे ते याच्यासाठी पार्सल ट्रे. बाकी इथे जर पाहिलं तर स्टेपनी वगैरे सिक्स्टीन इंच आपल्याला स्टेपनी बघायला भेटते आणि टूल किट इथे देण्यात आलेले आहे. बाकी लाईटचं जर पाहिलं, इंडिकेटर इथं आपल्याला एल ई डीमध्ये बघायला भेटतं. आणि आपण डिझेल किंवा पेट्रोलमध्ये जर गेलं तर फोर्टी सेवन लिटरची आपल्याला फ्युल टँक कॅपॅसिटी बघायला भेटते आणि तेच जर आपण टर्बो पेट्रोलमध्ये गेलो तर फिफ्टी लिटरची टँक कॅपॅसिटी आपल्याला भेटते. आणि त्यानंतर जर पाहिलं तर आपण नॉर्मली बॅकला जर पाहिलं तर आपल्याला बेज इंटिरियर बघायला भेटतंय. त्यामध्ये इथे जर आलं तर सिल्वर फिनिशमध्ये डोर हँडल येतं. त्यानंतर इथे सनशेड प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे बॅक साईडला, रिअर साईड, रिअर पॅसेंजरसाठी. त्यानंतर इथे दोन बॉटल होल्डर देण्यात आलेले आहे. आतमध्ये जर बघून बसून बघितलं आपण तर एकदम कम्फर्टेबली पोझिशन, म्हणजे रिअरमध्ये आपल्याला कसलीच चिंता नाही. हेडरूम पण भरपूर आहे आणि लेग रूम पण आहे. आपलं फ्रंट सीट आपल्या हाईटप्रमाणे ॲडजस्ट केलेलं आहे आपण. त्यानंतर इथे जर पाहिलं तर एक रिअर पॉकेट आपल्याला बघायला भेटते. नंतर इथे हे लेदर नाही आहे, हे प्लॅस्टिक देण्यात आलेले आहे. बाकी आतमध्ये जर आलं आपण तर आपल्याला टाईप सीचे दोन पोर्ट पण बॅकसाठी देण्यात आलेले आहे. बाकी इथे जर पाहिलं तर रिअर लाईट पण प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. बाकी ग्रॅब हँडल दोन्हीकडे देण्यात आलेले आहे. इथे जर पाहिलं तर ए सी वेंट आहे, स्टोरेजसाठी थोडं ऑप्शन देण्यात आलेले. आयसोफिक्स चाइल्ड सीट आपल्याला या मॉडेलमध्ये बघायला भेटतं. जर पाहिलं आणि बोसचे स्पीकर आपल्याला या मॉडेलमध्ये देण्यात आलेले आहेत. बाकी इंटेरियर आपण चेकआउट करूया. दोनशे एम एमचा आपल्याला ग्राउंड क्लिअरन्स बघायला भेटतो. त्यानंतर मिररवरती ब्लाइंड स्पॉट मॉनिटर पण देण्यात आलेले आहे. इंडिकेटर वगैरे सगळं त्यात बघायला भेटतं. डोर ट्रिममध्ये जर बघितलं तर व्हेंटिलेटेड सीटचं फंक्शन देण्यात आलेले आहे. त्यानंतर इलेक्ट्रॉनिकली ॲडजस्टेबल आणि फोल्डेबल मिरर प्रोव्हाइड करण्यात आले. इथे जर पाहिलं तर लॉक अनलॉकसाठी ड्रायव्हर मिरर आपल्याला window one touch up and down बघायला भेटते. त्यानंतर इथे जर पाहिलं तर बॉटल होल्डर देण्यात आलेले आहे. छोटासा स्पेस आहे. बोसचं साऊंड सिस्टीम आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. जर तुम्हाला साऊंड सिस्टीम ऐकायची असेल तर तुम्ही इन्स्टॉल जाऊन आपण चेकआउट करू शकता. ॲम्बियंट लाइटिंग पण देण्यात आलेली आहे. डोर हँडल बघितलं तर सिल्वर फिनिशमध्ये देण्यात आलेलं आहे. आतमध्ये झालं तर <clears throat> आपल्याला असं काही डी कट स्टेअरिंग व्हील बघायला भेटतो. त्यानंतर कियाची बॅजिंग आहे. ड्राईव्ह मोड, ट्रॅक्शन मोड बघायला भेटतात या मॉडेलमध्ये. इथं जर पाहिलं तर तीन इको, नॉर्मल, स्पोर्ट असे तीन ड्रायव्हिंग मोड बघायला भेटतात. आणि ट्रॅक्शन मोड जर बघितलं तर स्नो, मड आणि सँड असे काही आहे. त्यानंतर इथे जर पाहिलं तर असं काही आपल्याला इंटरफेस बघायला भेटतो कियाचा. गाडी आपण अनलॉक करूया किंवा स्टार्ट करूया. इथे जर पाहिलं तर अशी काही आपल्याला गाडी बघायला भेटते. टी पी एम एस वगैरे याच्यामध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. I V T model असल्यामुळे पेडल शिफ्टर पण बघायला भेटतात या मॉडेलमध्ये. त्यानंतर सेफ्टी फीचर्सच्या याच्यामध्ये जर पाहिलं तर ऑटोमॅटिक पार्किंग ब्रेक बघायला भेटतात. हिल डिसेंट कंट्रोल आहे, ट्रॅक्शन कंट्रोल आहे, सिक्स एअरबॅग स्टँडर्ड आपल्याला देण्यात आलेले आहे. त्यानंतर किया कनेक्टचं इथं बॅजिंग आहे. अं, परत आर एस एससाठी एस ओ एस पण देण्यात आलेलं आहे. इथे सनग्लास होल्डर प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यानंतर इथे जर पाहिलं तर आपल्याला एल ई डीमध्ये हेड रिडिंग लॅम्प देण्यात आलेले आहे. त्यानंतर इथे आपल्याला सेंट्रल कन्सोल बघितलं तर मीडिया कंट्रोल वगैरे इथे पण बटन देण्यात आलेले आहेत आणि स्टेअरिंगवरती पण बटन्स प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. बाकी जर ए सी कंट्रोल जर बघितले तर आपल्याला एक छोटासा इथे मिडलला बघायला भेटतं, त्यामध्ये ए सी कंट्रोल आपण कंट्रोल करू शकतो. ट्वेल्व पॉईंट थ्री इंची टच स्क्रीन आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. याच्या एच टी के मॉडेलमध्ये जर गेला तर टेन पॉईंट टू पॉईंट इंची आपल्याला टच स्क्रीन बघायला भेटते, जे की त्याचे ए सी कंट्रोल्स वगैरे इथे साईडला बघायला भेटतात. वायरलेस चार्जर देण्यात आलेले आहे. दोन कप होल्डर येतं. बाकी इथे जर पाहिलं तर एक कम्फर्टेबल पोझिशनमध्ये आपण हे येतं आणि आयसोलेशन पण खूप छान केलेलं आहे. त्यानंतर इथे जर पाहिलं तर फ्रंटला डॅशबोर्ड सेंट्रल स्पीकर पण प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. बाकी डो प्रत्येक डोरवरती एक स्पीकर म्हणजे चार स्पीकर, एक सेंट्रल स्पीकर, दोन ट्विटर आणि एक सबवूफर पण या मॉडेलमध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. बाकी ट्वेल्व पॉईंट थ्री इंचेस स्क्रीनमध्ये आपण अँड्रॉइड ऑटो आणि ॲपल कारप्ले वायरलेसली कनेक्ट करू शकतो. त्यानंतर इथे जर पाहिलं तर तीन तीन आपल्याला टाईप सीचे पोर्ट देण्यात आलेले आहेत. दोन फास्ट चार्जिंगसाठी आणि एक यू एस बी कनेक्टसाठी आपण यूज करू शकतो. अशी काही आपल्याला की बघायला भेटते. यामध्ये होल्ड, लॉक, अनलॉकचं ऑप्शन देण्यात आलेले आहे. इथे जर पाहिलं तर आपण कियाचं ब्लिंक करतो ज्यावेळेस आपण कोणताही कंट्रोल यूज करतो. त्यानंतर हे ऑप्शन आपण बंद पण करू शकतो. बाकी इथे जर पाहिलं तर स्टोरेज देण्यात आलेले आहे. त्यानंतर इथे ट्वेल्व व्होल्टचं वन एटी वॅटचं पॉवर आउटलेट बघायला भेटतं. बाकी ॲडास पण आपल्याला या मॉडेलमध्ये हे देण्यात आलेले आहे. एट स्पीकर साऊंड सिस्टीम आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे या मॉडेलमध्ये. इथे जर पाहिलं तर ग्लो बॉक्स आपण डिसेंट साईजचा आपल्याला ग्लो बॉक्स बघायला भेटतो. जर पाहिलं तर व्हॅनिटी मिरर मग आपल्याला सनसेटमध्ये देण्यात आलेली आहे. इकडे ड्रायव्हर साईड जर बघितलं तर तिकीट होल्डर वगैरे देण्यात आले. बाकी पॅनरॉमिक सनरूफ जर बघितलं तर मॅसिव्ह असं पॅनरॉमिक सनरूफ आपल्याला बघायला भेटतं. इथे जर पाहिलं आणि इथे जर हे हेडरेस्ट पण आपल्याला जे एकदम हाय एंड कार्समध्ये बघायला भेटतात ते हेडरेस्ट आपल्याला कियाने प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. इथे नॉर्मली एकदम असे कम्फर्टेबल पोझिशन जे म्हणता येईल ना ते या गाडीमध्ये फील होतं. बाकी नॉईस कॅन्सलेशन वगैरे, बाहेरचा आवाज खूप कमी येतोय आतमध्ये गाडीमध्ये, त्यामुळे ते पण एक बेस्ट काम केलंय. कमीत कमी तुम्हाला ट्रॅफिकमध्ये किंवा हॉर्न वगैरेचा आवाज, बाहेरचा आयसोलेशन खूप करण्यात आलेले आहे. बाकी अजून काही तुम्हाला जर पाहायचं असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला ना मित्रांनो तर लाईक करायला विसरू नका. आपण मेहनत घेतोय आणि आपलं मराठी चॅनल ग्रो करायचं काम करतोय. नवीन नवीन व्हिडिओ आणायचे तुम्हाला या माध्यमाद्वारे नवीन नवीन व्हिडिओ येतच राहतील. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या Auto Gyaan Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.